नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आमचा आहे बैलपोळा. सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज की नाही बैलपोळा म्हणल्यावर आता आम्ही की नाही गाईला सजवून घेणार आहे आणि पुरणपोळीचा पण स्वयंपाक चाललेला आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करून आज आमच्यात रानातल्या देवाला, म्हसोबाला, परत गावातल्या मारुतीला नैवेद्य असतो. आणि गाईची सजावट करणार आहे म्हणल्यावर माझ्यासोबत आता इकडं दिदी पण आलेली. दिदी सायकल खेळते आणि मी गाईला आता बाहेर काढून घेणार आहे आणि तिच्यावरती थोडंसं पाणी पण मारून घेणार आहे. सकाळी एकदा धुतलेली तिला आणि चाराही टाकलेला, तर आता बसलेली आराम रोज करत. मी इथं गाईला गोट्यातून बाहेर काढलं आणि इथं तिला दावणीवरती बांधून घेतलेले. इथं तिला मी आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. सगळ्यात अगोदर तिला पाणी पाजून घेते. परत ती पाणी पिणार नाही धुतल्यावरती, का तर गार लागतं, त्यामुळं मग गाई पाणी पित नाही धुतल्यावरती. मग तिला मी इथं पाणी पाजून घेते. पाणी पाजत असताना माझं गाईकडं बारकाईने लक्ष आहे, का तर तिच्या अंगावरती गोचिड ही झालेत का ते मी बघते या. पण गोचिड ही काही नाहीत आमच्या गाईला. आम्ही सारखं औषधाची फवारणी करतो. मी इथं गाईला पाईपाने धुतीया आणि पाणी मारून घेते. पण गाई लाता कशी मारती बघा. गाई आहे ना पाणी मारत असताना लाता मारत असती. इथं गायला धुवून घेतल्यावरती गायला आम्ही अशा प्रकारची मोरकी बसवलेली आहे. आणि पहिली जी गळ्यात माळ होती ना ती काढायचं आमचं चाललेलं, पण काढली नाही, का तर त्याला घंटी अशी वाजणारी, त्याच्यामुळं मग नाही काढून घेतली. आणि इथं परत गायच्या गळ्यात दुसरा गोंडा घालून घेतलेला आहे आम्ही. आणि गाई धुतल्यावरती थोडीशी वाळलेली पण आहे, तर तिला कलर देता येणारच नाही, शिंगांनाच तेवढा कलर देणार आहे. तर आम्ही इथं गाईच्या शिंगांना कलर देऊन घेतलेला आहे.
ब्रशने दिला आणि हातात हँड ग्लोव्ज पण घातले, कारण ती जे कलर असतो ना तो हाताला लागल्यावर लवकर निघत नाही, म्हणून हातात हँड ग्लोव्ज घालून घेतलेत आम्ही. आणि इथं कलर दिल्यावरती मग ह्याच्यावरती असला कलरचा कागद चिटकवला आहे, त्याला आम्ही बेगिडी म्हणतो. कलर परत चिटकून घेतलेले मस्त असं. आणि ही कागद जे आहे ना रंगबेरंगी चिटकवल्यावरती गायच्या शिंगाला छान वाटतं, पण इथं त्यांनी एकदम व्यवस्थित चिटकून नाही घेतलेला, असा थोडासा हीच करून घेतलेले. आणि इथं आमचं गाईच्या शिंगाला चिटकवून झालेलं आहे, कागद चिटकवून झालेला आहे. आणि गाय आम्ही अशी सजवून घेतलेली, तर अजून तिला गोंडा पण लावून घ्यायचा आहे. आणि इथं गोंडा लावून अशा प्रकारचा घेतलेला आहे. आणि तिचं मस्तक जे मोठं असल्यामुळं गोंडा नीट व्यवस्थित बसत नव्हता, पण आम्ही बसवला आहे तसंच अबदून अबदून. आणि गायला आम्ही अशा प्रकारे सजवून घेतलेली आहे. छान, खूप छान दिसती गाय. आम्हाला गाईची पूजा करताना रात्री व्हिडिओ घ्यायचा होता, पण पाऊस आणि वारं जास्त असल्यामुळं आम्हाला व्हिडिओ घेताच आला नाही.